बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ.
येवला नगर परिषदेच्या आगामी निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून दिनांक 16 नोव्हेंबर 2025 सातव्या दिवशी 59 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. आतापर्यंत एकूण 78 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. आज तीन उमेदवारांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी आज विष्णुपंत करेकर, प्रमोद सस्कर, कुणाल भावसार यांनी नगराध्यक्ष पदाचे नामनिर्देशन अर्ज निवडणूक अधिकाऱ्यांकडे सादर केले आहेत. तसेच प्रभाग क्रमांक 11 ब मधून कुणाल बंटी परदेसी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तसेच प्रभाग 11 ब व प्रभाग 5 अ मधून अतुल घटे यांनी, प्रभाग 7 अ मधून संदीप दारुंटे, प्रभाग 12 ब मधून शंकर मांजरे, प्रभाग 5 अ मधून नीता परदेसी, प्रभाग 6 अ मधून वीरेंद्र मोहरे, प्रभाग 9 अ मधून युवराज पाटोळे, प्रभाग 8 ब मधून दीपक लोणारी, प्रभाग 11 अ मधून तृप्ती राजपूत, प्रभाग 3 ब मधून संकेत शिंदे, प्रभाग 11 ब मधून रेखा शिंदे, प्रभाग 8 ब वैष्णवी करेकर यासह अनेक उमेदवारांनी विविध प्रभागांमधून अर्ज निवडणूक अधिकारी बाबासाहेब गाढवे यांच्याकडे सादर केले आहेत.
नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 आज दिनांक 16 नोव्हेंबर या दिवशी नामनिर्देशन पत्र दाखल झालेल्यांची संख्या 44 उमेदवारांनी 59 नामनिर्देशन पत्र दाखल केलेली आहेत. त्यापैकी तीन उमेदवारांनी नगराध्यक्ष पदाकरिता नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहेत. उद्या 17 नोव्हेंबर हा नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा अंतिम दिवस आहे. त्यामुळे उद्या दुपारी 3 वाजेपर्यंतच नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार आहे. उमेदवारांना त्यांच्या नामनिर्देशन पत्रासोबत पक्षाने दिलेला बी फॉर्म हा सुद्धा सादर करण्याची अंतिम मुदत उद्या दुपारी 3 वाजेपर्यंतच आहे. 3 वाजेपर्यंत आलेले सर्व नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येतील, अशा प्रकारच्या सूचना यापूर्वी आम्ही सर्व उमेदवारांना दिलेल्या आहेत. या माध्यमातून सुद्धा मी सर्व उमेदवारांना आवाहन करतो की त्यांनी 3 वाजेच्या आत या कार्यालयात येऊन आपले नामनिर्देशन पत्र दाखल करावे. धन्यवाद.
श्री लाकडी घाणा तेल, सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.